मित्रांनो, नवक्रांतीमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपल्याकडे आलेले आहेत चक्क अजित दादांचे मिमिक्री करणारे संजय सरक. तर नमस्कार.
नमस्कार, बोला.
तर दादा, आमचे हे जे कार्यकर्ते आहेत यांना जरा ट्रॅक्टरबद्दल काय तुम्हाला माहिती विचारा.
नाही, तेच सांगतोय बाबा, हे उघड ना बाबा हे काय हे कोणत्या अपोलो कंपनीचं म्हणायचं ना?
हा, अपोलो कंपनी.
त्याचं इंजिन किती एच पी येतं रे बाबा?
पंधरा एच पी.
पंधरा एच पी. बर, टाक खाली. बॅटरी कितीची येते बाबा?
एक साईडची बॅटरी येते याला.
एक साईड कम एक साईडचे का?
छत्तीस अँपिअर.
एक साईड म्हणजे कंपनीची बॅटरी आहे का?
कंपनी छत्तीस अँपिअर.
असू दे, असू. याची टायर किती म्हणायचं, किती त्याला, किती इंच काय म्हणतात त्याला?
सहा सोळा येते.
सहा सोळा. बरं, हे कशा कशात चालवतात? ऊसामध्येच, पण ते सरीचं
अडीच अडीच फूट अंतर, अडीच फूट अंतर आहे टोटल.
नाही, अडीच फुटामध्ये चालतो म्हणजे चार फूट ऊसाच्या सरीमध्ये चालतो म्हणायचं.
हा, चालेल.
बरं, असू दे. आणि ह्याच हे हे चांगलं जरा हेवी दिसतंय ह्याचं मटेरियल, मी बघितलं मगा. हे काय आहे?
त्याच्या पाठीमागं जोडा प्लेट, रोटर जोडा प्लेट आहे.
नाही, तेच, पण ते ह्याचं हे मांड्या हे थोडं जरा म्हणजे ते तीस एच पीच्या ट्रॅक्टर सारखं दिसायला लागलं म्हणून म्हणलं.
ते तसेच हेवी मटेरियल आहे सगळे.
नाही, बरोबर आहे, पण त्याचे कि किंमत किती, कितीपर्यंत काय तुम्ही हे केलं असेल ना डिक्लेअर?
तीन लाख तीन लाख पंच्याण्णव हजार टोटल किंमत येते.
तीन लाख पंच्याण्णव हजार. त्याच्यात काय काय येणार ह्याच्या बरोबर?
त्याच्यासोबत रिव्हर्स फॉरवर्डचं रोटर, फनपाळी फनपाळी बगला फोडायचा अवजार, रोटरच्या मागं रेझर येतोय.
आणखीन आणि ते गाडीचं काहीतरी मी ऍड बघितली होती, कुठं आहे ती गाडी? गाडीचं काय आहे ते?
गाडी बी आहे त्याच्यामध्ये ऑफरमध्ये, फ्रीमध्ये गाडी.
तीन पंच्याण्णव. आणि नुसतं ट्रॅक्टर घ्यायचं म्हणल्यावर?
दोन लाख नव्वद हजार रुपये नुसतं ट्रॅक्टर हेडची किंमत.
नुसते हेडची किंमत. मग तरी पण त्याच्यामध्ये काहीतरी डिस्काउंट होत असेल ना परत?
डिस्काउंट करूनच किंमत आहे त्याची.
नाही, पण त- आ- ते आता तुमचं ते असणारच आहे, बरोबर आहे. त्याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. नाही, चांगलं आहे ट्रॅक्टर. उसामध्ये ज्याला चालवायचं आहे त्याला व्यवस्थित वाटतो आणि बाकीचे पण कामं करतो.
हो, बाकीचे.
नाही, चांगलं आहे, बरोबर आहे, चांगलं आहे, ठीक आहे.